भारतीय बौद्ध महासभा परभणी उत्तरच्या वतीने सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची एकशे तेरावी जयंती साजरी. सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर यांची एकशे तेरावी जयंती भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ साजरी करण्यात आली. सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष engineer M M Bharne, doctor Dhutmal यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर भैयासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. या प्रसंगी बौद्ध महासभेचे Babasaheb Dhabale, D I Khedkar, Vishwanath Zodpe, V V Waghmare, Ashok Kamble, Sanjay Bagate, Sambhaji Kamble, M M Bare, S S Salve, Dnyanoba Kharat, Nagsen Hattiyambere, P L Wankhede, Avinash Sarode, Rajkumar Ingale, major Tompe, Bharat Khade यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महासभेच्या वतीने या देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार अतिशय गती गतीने करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अनेक ठिकाणी त्यांनी धर्मांतर घडवून आणलेली आहेत. पंतप्रधानांना निवेदन देऊन बौद्धांना सवलती द्या ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी करण्याचा खूप आटोकाट असा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या कार्याला आणि त्यांना या ठिकाणी आपण जयंतीच्या निमित्ताने सर्वांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि म्हणून मीही त्यांना त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व जिल्हा शाखेचे जुने आणि नवे पदाधिकारी, त्याचबरोबर श्रामणेर, माजी श्रामणेर, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक आणि सर्व उपासक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विशेष करून या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके मित्र डॉक्टर धुतमल साहेब हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. आणि म्हणून सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.